आपल्याला माहीत असेल की सध्या मुंबईमध्ये विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे विधानसभा विधान परिषदेचं अधिवेशन सुरू आहे आणि हे अर्थसंकल्पाचं अधिवेशन आहे अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला गेला मंत्री अर्थमंत्री अजितदादा पवारांच्या पुढाकारातून खर तर जो अर्थसंकल्प असतो वर्षाचा पुढील वर्षाचा जो अर्थसंकल्प असतो महाराष्ट्राचा अर्थसंकल्प असतो त्याच्यामध्ये दोन प्रवर्गांसाठी खास तरतूद केली जाते एक प्रवर्ग म्हणजे दलित समाजाचा म्हणजे अनुसूचित जातीचा जा, आणि दुसरा प्रवर्ग हा अनुसूचित जमातीचा महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीची जा, लोकसंख्या लक्षात घेऊन त्या प्रमाणात बजेट दिला जातो आणि ज्या प्रमाणात म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुमारे नऊ पॉईंट चार टक्के एवढं प्रमाण हे आदिवासींचं पंचेचाळीस जमातीचं आहे त्याच्यामुळे जे प्लॅनिंग कंडिशन आहे नियोजन आयोग आहे भारताचा त्याच्या मार्गदर्शना मार्गदर्शक तत्वानुसार त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जी स्वतंत्र समिती तयार झाली होती त्याच्या माध्यमातून असे गाईडलाईन्स आहे की लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नऊ पॉइंट चार टक्के एवढं बजेट स्वतंत्रपणे आदिवासींच्या वाट्याला आलं पाहिजे आता जे एकवीस हजार चारशे कोटी रुपयाचं चा बजेट परवाच्या दिवशी अजित सभागृहामध्ये जाहीर केलं आदिवासीसाठी अनुसूचित जमातीसाठी काही बजेट जाहीर केलं या अनुसूचित जमातीच्या आणि जातीच्या बजेट मधला अनुसूचित जातीचा जवळपास तीन हजार कोटीचा निधी आणि अनुसूचित जमातीचा जवळपास चार हजार कोटी लक्षात घ्या चार हजार कोटी एवढा प्रचंड निधी हा अजितदा दुसरीकडे किंवा ह्या सरकारनी दुसरीकडे वळवलेला आहे जाळच्या बहिणी योजनेसाठी आम्ही निधी देत आहोत असं सा। त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु हा जो निधी वळवला जातो आहे हा निधी निधी वळवला जाणं अत्यंत आहे आणि त्या विरोधामध्ये आपण ठोसपणे आपली जी समन्वय समिती असेल किंवा जुन्नर संपूर्ण महाराष्ट्रातल्या भा, जे आदिवासी आहेत यांच्या ज्या संघटना आहेत यांनी या संदर्भामध्ये ठोसपणे निषेधाची भूमिका आणि आंदोलनाची भूमिका घ्यायला पाहिजे कारण की आमच्या आदिवासी मुलांच्या दलितांच्या मुलांच्या आणि हक्काचा जो निधी आहे हा पळावा जातो आमच्या डोळ्यात आणि आमचे मंत्री महोदय जे आहेत ते जर या संदर्भात बोलत नसतील या ठिकाणी न्याय मंत्री

दलितांच्या आणि आदिवासींचा जो संविधानिक वाटा आहे जो संविधानिक हक्क आहे त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे लावला सांगितलं पाहिजे त्यांना विचारला पाहिजे तुमच्या या परिसरातील जे आमदार हो महोदय आहेत मग ते आदरणीय सरोवणे साहेब असतील आदरणीय दिलीपजी वळसे पाटील साहेब असतील यांना सुद्धा या संदर्भात जाप विचारला पाहिजे की तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात तुम्ही या संदर्भात तुमची भूमिका जाहीर करा असं आवाहन आणि विनंती त्यांना या निमित्ताने केली पाहिजे मित्रांनो